नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय भरपूर प्रमाणामध्ये बंपर भरती आहे SBI मध्ये. तर या पदाकरता कोण इलिजिबल आहे आणि आपल्याला कसं अप्लाय करायचं आहे या संदर्भामध्ये पूर्ण काही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर सर्कल बेस ऑफिसर म्हणजे CBO पदाच्या 2964 म्हणजे जवळपास 3000 वॅकन्सी ही SBI bank recruitment तर्फे आलेली आहे. आणि त्याच्याकरता क्वालिफिकेशन जे हवं आहे ते ग्रॅज्युएशन इन एनी डिसिप्लिन असावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त वयोमर्यादा काय असणार आहे बघा, तर 21 वर्षापेक्षा आपलं वय कमी असू नये, त्याचप्रमाणे 30 वर्षाच्या वरती सुद्धा आपलं वय असू नये. आणि हे वय कॅल्क्युलेट करत असताना रेफरन्स डेट जी आहे ती 30/4/2025 आहे. सिलेक्शन प्रोसेस जी होणार आहे ती ऑनलाईन एक्झामिनेशन होईल, त्यानंतर स्क्रीनिंग होईल, त्यानंतर इंटरव्ह्यू होईल आणि लोकल लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट आपली होईल. याच्यामध्ये आपल्याला अप्लाय करायचं असेल तर याच्याकरता जनरल, EWS आणि OBC category करता 750 रुपये प्रवेश शुल्क आहे. तर SC, ST व फिजिकल वीकर स्टुडंट करता कोणतंही प्रवेश शुल्क नाहीये. ऑफलाईन किंवा आपण या पदाकरता अप्लाय आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे. याच्यामध्ये सुरुवात रजिस्ट्रेशनची ही 9/5/2025 रोजी सुरुवात झालेली आहे आणि ॲप्लिकेशन सबमिट करायची शेवटची तारीख जी आहे ती 29/5/2025 आहे. मे महिन्याच्या मंथ एंड पर्यंत ही तारीख आहे. आणि ही जी जाहिरात ऑफिशियली जी प्रसिद्ध झालेली आहे ती ऑफिशियली प्रसिद्ध झालेली जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे किंवा आपल्या स्क्रीनवर दिसत असणारी SBI बँकची जी काही लिंक आहे ती सुद्धा आपण इथं दिलेली आहे. या व्यतिरिक्त या एक्झामचा सिलेबस, त्याचप्रमाणे इंटरव्ह्यू, त्याचप्रमाणे असणारं तुमचं असणारं गुणांकन हे सर्व काही या PDF मध्ये दिलेलं आहे. चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपण ते डाउनलोड करावं. आपला वेळ बहुमूल्य आहे, इथं तो वेळ मी वाया घालवणार नाहीये. या संदर्भामध्ये जर आपल्याला काही अधिक माहिती हवी असल्यास आपल्या चॅनलच्या या व्हिडिओला कॉमेंट करा, जेणेकरून आम्हाला तुमची नक्की मदत करायला आवडेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. State Bank of India recruitment भरपूर प्रमाणामध्ये CBO पदासाठी ही जाहिरात आहे, सर्कल बेस ऑफिसर. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन रिक्रुटमेंटसह पुन्हा भेटू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू पुन्हा एकदा. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.